हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. चला तर आज गॅलरीत जरा झाडाची साफसफाई चालली. हे असे पिकलेले पानं काढून टाकायचे आहेत आणि गरमीतून जरा रोज रोज सकाळ संध्याकाळ थोडं थोडं पाणी द्यायचं. हे झाडाला हे पिकलेले पानं काढून टाकते, पिवळे झालेले. खूप छान झाडं आले आहेत गरमीतून बघा. झाडं हे बघा, फुलाचे बघा. पाणी व्यवस्थित दिलं तर मस्त झाडं येतात. तुम्ही पण पाणी द्यायचं मस्त 2 टाईम. हे बघा, असे पिवळे पिवळे झालेले पानं काढून टाकते. छान असे हिरवे हिरवे झाडं आहेत. हे बघा किती छान आहेत. हे बघा. असे हे पेरूचं झाड आहे, ह्याला काढून टाकते ही पानं. बघा पेरू किती मोठा झालाय बघा. हे बघा, हे बघा, असे पानं काढून टाकायचे, पिवळे झालेले पानं ठेवायचे नाही. हे बघा, खूप छान हिरवे हिरवे पाणी टायमावर द्यायचं. खात टाकायचा थोडासा, झाडाचा भेटतो. टायमावर टाकल्यावर मस्त झाडं येतात फुलाचे. हे बघा, छान असे लिंबूचं झाड आहे. किती गॅलरी हिरवी हिरवी दिसते बघा. पानं सर्व काढून टाकते असे पिवळे आलेले. हे बघा, टायमावर फक्त पाणी घालायचं, मस्त झाडं येतात. हवा बी मस्त लागते गॅलरीत, छान वाटतं असं. फुलाचे झाडं असले ना गॅलरीत मस्त वाटतं असं. हे बघा कसा वाटला गॅलरीचा नजारा बघा, छान आहे ना. हे बघा, फुलाचे झाडं मस्त लावलेले आहेत. सर्व गॅलरी गच्च भरली फुलाच्या झाडांनी. हे बघा, पाठीमागलचा पण नजारा छान आहे. हे छान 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 असे पेरू मला खूप आवडला. बाकीचे गळून जातात पण ही मस्त आलाय. छोटे छोटे झाले की गळून जातात, टिकत नाहीत लवकर. त्याच्यानं पण पाणी टाकते कधी कधी. हे वरी पानावर धूळ बसली की त्याच्यानं टाकते, नाहीतर मग पाईपान टाकून घेते. ही पाईप आहे, हे पाईपान टाकून घेते.
बघ, खूप छान अशी गॅलरीतला नजारा आहे. हे बघा, कसा वाटला नजारा नक्कीच सांगा. टायमावर पाणी, टायमावर खात सर्व घातलं तर झाडं व्यवस्थित येतात. गॅलरीत मस्त पण वाटतं झाडं असल्यावर, साफसफाई व्यवस्थित राहिली की मस्त वाटतं. जास्वंदीचे पण खूप खूप छान आल्या ते बघा फुलं. ह्याला कळ्या पण आल्यात, लागतील आता उद्या परवा फुलं त्याला पण. असा आहे गॅलरीतला नजारा. हवा तर मस्त लागते गॅलरीत, उन्हाळा आहे असं वाटतच नाही. छान बघा. चला तर मग, चला बाय बाय.